तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आणि आज 7 दिवसाचे बाप्पा जाणार आहेत. आणि इकडे अचानक आलाय किडा, पत्ता वगैरे खेळतो ते मुलं आणि सर्वजण आले आता इकडे किडा बघायला. बघू शकता पब्लिक पण भरपूर आले इकडं. तर दाखवतो तुम्हाला किती पब्लिक आले ना.
वरती झाडावर आहे. ए, पण आत वटू नका बाबू.
बघायचं. इथे भाई सगळी
मध्ये कुठे आले घेऊन काम जरा.
गाईज बघू शकता हा साप बघू शकता, दिसतो का? बाबा. बाबा कसा आहे? तर मित्रांनो, बाप्पांच्या विसर्जनाला फटाकडे वगैरे आणल्यात. काय करू सूरजभाई, बघू शकता फटाकडे वगैरे आणल्यात. आता चाललोय आमच्या त्या घरी. तर भेटतो तुम्हाला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. चला मित्रांनो, बघू शकता संध्याकाळचा व्ह्यू. इकडे बघा कोंबडीची पिली.
गणपती बाप्पा मूर्ती.
मोरया. गाईज इकडे फटाकडे वाजवता घेतला इकडे पोर आहे आमच्या.
हे बघा, दोन दोन ब्लॉगर बघू शकता इकडं. तेजू, काय बोलू शकते? बाप्पा चालत आपला आता. हा, काय बोलू शकते तेजू? माहिती काय बोलू शकतो आता तू?
आता दुःख म्हणजे आपला ना, आपला 7 दिवस आपल्या घरात राहतो, पण आपला एक फॅमिली मेंबर होऊन जातो. आता गेल्यावर दुःखच वाटतो. थोडं बोलू, जास्त नाही बोलू.
यो बघा, यो फोटो काढायला तोंड वाकडा करतो यो इव्या टीव्ही आमचा.
काय पाहिजे बायांना मग?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया खायल्या गार ग, बाया खायल्या गार म्हणतात सोनियाचा हार ग.
खाली बाप्पा डोक्यावर घेतले हो मग.
आता मी आणि झालं नंतर तुमचं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा के. लावा लागणार रे. हिलो हिलो हिलो. मोरया मोरया, जय मोरया,
उंदीर मामा की
जय. अरे एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
अरे एक, दोन, तीन, चार.
हे सुद्धा ते दोन काढून दे ना.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मयूर इकडे दिले. इडली, सांबर, वडे, डोसा.
गणपतीच्या पाया पडा.
चुकला चुकला.
गणपतीच्या पाया पडा. मोरया. लावणार काय नाही हे.
पेटवा, पेटवा ना दोन दोन. अरे कला घाबरते काय, फुटणार आहे का? मोरया, मोरया, जय. एक, दोन, तीन, चार. अरे एक, दोन, तीन, चार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा के. इकडे पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या. पुढे, पुढे, पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. दादा, पाठीमागून करायला पाहिजे होता दादा. DJ, DJ. हा, उडते. साहिल भाई. यो बंद कर आपला. तुला आणला माझा.
आता या नव्हता म्हणून यो आणला ना.
सांगते लागे हो.
मित्रांनो, बघू शकता प्रत्येकाचे चेहरे कसे झाले आहेत.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, गणेश नगरात.